मंडळी, सध्या ritesh deshmukh एका फार मोठ्या ऐतिहासिक प्रोजेक्टला भिडलाय. राजा शिवाजी नावाचा हा भव्य दिव्य चित्रपट त्यानं हातात घेतलाय आणि विशेष म्हणजे रितेश या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतोय आणि तो स्वतःच या चित्रपटाचं दिग्दर्शनही करतोय. एकीकडे मराठी माणूस म्हणून आपल्याला अभिमान वाटतो की आपला कलाकार आपल्या इतिहासाला मोठ्या पडद्यावर न्याय देतोय आणि असं असतानाच या फिल्मच्या सेटवरून एक हादरवणारी बातमी समोर आली. सेटवर सगळं जोरात चालू होतं, प्रत्येक जण आपल्या आपल्या कामात गर्क होतं, पण अचानक एका सहकलाकाराचा म्हणजे ज्युनियर आर्टिस्टचा काही पत्ता लागत नाही म्हणे. आधी वाटलं कदाचित तो कुठं बाहेर गेला असेल, थोड्या वेळाने येईल, पण तसं काही झालं नाही. हळूहळू तास सरकत गेले आणि अखेर तो माणूस 36 तासांनंतर नदीच्या पाण्यात मृत अवस्थेत सापडला. ही बातमी समोर येताच सगळा सेट, प्रोडक्शन टीम, गावकरी आणि अगदी सिनेमा सृष्टीतही एकच खळबळ उडाली. हे नेमकं झालं तरी कसं, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात उठलाय आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तर बघा मंडळी, हे प्रकरण आहे 22 एप्रिलचं, मंगळवारी संध्याकाळी जवळपास 5:30 ते 5:45 दरम्यानचं. साताऱ्यातील संगम माहुली मंदिर परिसरात राजा शिवाजी या सिनेमाचं शूटिंग चालू होतं. दिवसभराचं शूटिंग झाल्यावर युनिटमधल्या कलाकारांपैकी सौरभ शर्मा नावाचा डान्स आर्टिस्ट शूटिंग संपल्यावर नदीत पोहायला उतरला, पण पाण्याचा अंदाज न आल्यानं तो थेट कृष्णा नदीत बुडाला. कुणाला वाटलंही नसेल की एक साधा वेळ प्रसंग इतकं मोठं रूप घेईल. सौरभ शर्मा हा मूळचा उत्तर प्रदेशचा, पण सिनेमात डान्स आर्टिस्ट म्हणून काम करत होता. पडद्यामागचं त्याचं अस्तित्व कुणालाच ठाऊक नव्हतं, पण आज त्याचं नाव सगळीकडे ऐकू येतं आणि तेही तीव्र दुःखात. शूटिंग संपल्यावर युनिटमधले काही कलाकार थोडं रिलॅक्स व्हायला कृष्णा नदीच्या पात्रात गेले होते. त्यातच सौरभ शर्मा हा डान्सर पोहत असताना अचानक बेपत्ता झाला. तासाभरातच याची खबर सेटवर पसरली आणि थेट Ritesh Deshmukh, Genelia Deshmukh, dance director Remo D'Souza यांनी घटनास्थळी धाव घेतली. रितेशनं तात्काळ जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधला. त्याच्या कॉल नंतर स्थानिक अधिकारीही तातडीनं पोहोचले. रात्रीच्या अंधारातही शोधकार्य सुरू होतं, पण अंधार आणि खोल पाण्यामुळे ते खूप अवघड झालं होतं. ड्रोन लाईट्स, बोटी, फायर ब्रिगेड, पोलीस सगळ्यांनी 2 दिवस एकसारखा प्रयत्न चालवला. सौरभचा परिवार दूर असला तरी त्यांना घटनेची माहिती देण्यात आली होती. पूर्ण युनिट हवालदिल झालं होतं. रेमो डिसूजा स्वतः एक एक जणांना धीर देत होते. रितेश आणि जेनेलिया घटनास्थळीच थांबले होते. सौरभला पोहता येत होतं असं त्याच्या सहकलाकारांनी सांगितलं, पण कृष्णा नदीचं पात्र खूप खोल आणि अवखळ, जिथून पाणी वाहतंय तिथे प्रवाहाच्या वेगाचा अंदाजच लागला नाही. त्यामुळे पोहताना त्याला पाणी खेचून घेऊन गेलं. जेव्हा सौरभ बुडाला तेव्हा लगेचच शोध मोहीम सुरू झाली. पोलीस, NDRF, अग्निशमन दल सगळ्यांनी प्रयत्न केले, पण 2 दिवस सौरभचा काहीच पत्ता नव्हता. पण गुरुवारी सकाळी 7:30 वाजता पोलीस आणि बचाव पथकाने अखेर सौरभचा मृतदेह नदीतून बाहेर काढला. satara पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आणि तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं.
डायरेक्टर ritesh deshmukh आणि निर्माती जिनिलिया देशमुख यांच्या मुंबई फिल्म कंपनीकडून या घटनेविषयी अधिकृत निवेदन जाहीर केले. यात त्यांनी म्हटलंय की संगम माहुली मंदिर satara येथे आमच्या आगामी चित्रपटाचं शूट सुरू असताना ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली. 2 दिवसांचं शूटिंग निर्विघ्न पार पडलं होतं. दुसऱ्या दिवशीचं पॅकअप झाल्यानंतर सगळे हॉटेलकडे परतण्याच्या तयारीत असताना काही कलाकार जवळच्या नदीपात्रात पोहण्यासाठी उतरले होते. यामध्ये आमचा डान्स कलाकार सौरभ शर्मा हा देखील होता आणि दुर्दैवाने तो नदीपात्रात हरवला. सदर बातमी समजताच तातडीने अभिनेता दिग्दर्शक ritesh deshmukh, निर्माता जिनेलिया देशमुख आणि डान्स डायरेक्टर रेमो डिसूजा हे संपूर्ण टीमसह तात्काळ नदीकाठी पोहोचले. सौरभ याला शोधण्यासाठी विनाविलंब स्थानिक पोहणाऱ्यांची मदत घेण्यात आली आणि लगेचच चित्रीकरणाच्या ड्रोनचा शोध कार्यासाठी वापर करण्यात आला. ritesh deshmukh यांनी साताऱ्याचे जिल्हाधिकारी आणि इतर संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून शोध मोहीम वेगवान करण्याची विनंती केली. सौरभच्या कुटुंबाशी आम्ही सतत संपर्कात आहोत आणि त्यांना संपूर्ण मदत करत आहोत. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुढील शूटिंग आम्ही स्थगित करत आहोत. सदर घटनेनंतर चित्रपटाचं शूटिंग थांबवण्यात आलं होतं. अखेर 36 तासानंतर सौरभ शर्माचा मृतदेह सापडला. साताऱ्यातील Shivendra Raje rescue team, Mahabaleshwar trekkers, Pratapgad trekkers यांनी शोध मोहीम सुरू ठेवली होती. दरम्यान त्यांच्या या शोध मोहिमेला अखेर यश मिळालं. ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सौरभला शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र अंधार पडल्यानंतर शोध मोहीम थांबवण्यात आली होती. नदी पात्राच्या खोलीचा अंदाज न आल्यानं सौरभ शर्माचा मृत्यू झाला असल्याची शंका पोलिसांनी व्यक्त केली आहे. ritesh deshmukh दिग्दर्शित राजा शिवाजी या चित्रपटाची प्रतीक्षा अनेक वर्षांपासून होती. हा चित्रपट म्हणजे रितेशचा ड्रीम प्रोजेक्ट पैकी एक आहे. हा चित्रपट मराठीतील सर्वात बिग बजेट सिनेमा असणार अशी माहिती मीडिया रिपोर्ट्समधून समोर येत असून यात संजय दत्त, फरदीन खान, अभिषेक बच्चन यासारखे कलाकार चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणार आहेत. पण सध्या सौरभ शर्माच्या मृत्यूने या चित्रपटाला गालबोट लागलंय. बाकी तुमचं या घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.